समशेरदादा नाईक निंबाळकर.
कशामुळे?
तर समशेरदादांनी रणजितदादाच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामं केलेली आहेत.
हां,
काय पण 10 वर्षामध्ये आरक्षणामुळे इलेक्शन झालं, त्याच्यामुळे थोडं हे झालं.
हां, हां,
पण गतिमान काम करणारे माणूस म्हणजे समशेरदादा नाईक निंबाळकर.
हां,
रणजितदादांनी काय करू नये असं मला सांग. 35 वर्ष यांनी सत्ता केली विरोधकांनी, 35 वर्ष सत्ता केली, 70 वर्ष देश पाठीमागे नेला, phaltan तालुका यांनी मागे नेला.
हां, हां, हां. हं, हं,
हा, मला सांगा, ही जर 35 वर्षात काम केलं असतं MIDC यांनी पोरांना कामं लागली.
हं, हं, हं,
आज दादांनी 1.5 वर्षात एवढं काम केलं.
हं,
ही जर अगोदर अजून दादाकडे 5 वर्ष असलं तर दादा 15 वर्ष पुढे जाणार आहे, 5 वर्षात 15 वर्ष पुढे जाणार आहे.
हं, हं,
ही जर दादाकडे 35 वर्ष असती पाठीमागे तर आता देश स्वतंत्र झाला तेवढा विकास झाला, तेवढा phaltan तालुका झाला.
हं, हं.
हो, काढली की दहशत कुणाची होती बघा ना तुम्ही, दहशत कुणाची होती?
हां, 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 हां.
दहशत असते तर एवढा विकास 1.5 वर्षात झाला.
हं.
हा,
ramraje म्हणतात की ह्यांची दहशत आहे रणजित.
कुणाची दहशत? ती आता तुम्ही विचारायचं दहशत कुणाची होती ती. मग दहशत आमची होती तर विकास केला असता का?
हां, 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 हां,
तुमच्याकडे सत्ता होती, ज्याच्याकडे सत्ता असते त्याच्याकडे दहशत असते.
हां,
आमच्याकडे सत्ता नव्हती, दहशत कशी करणार आम्ही?
हं,
हा, आणि आता 1.5 वर्ष सत्ता आली, कुठं दहशत केली दाखवा आम्हाला.
हं,
कुठं आम्ही हाणामारी केले, कुठं आम्ही मारामारी केले दाखवा ना आम्हाला.
हं,
हा, नगरसेवक आम्हाला रोहित नागटिळे,
हं, हं. कशामुळे बरं?
हा हुशार मुलगा आहे काय, आणि मग त्याचं काम चांगलं आहे, माणसाचा संपर्क ठेवतो, ते महत्वाचं आहे ना, संपर्क महत्वाचा आहे.
हां, हां, हां. हं, हं, हां,
त्यांचा संपर्क म्हणजे पुणा आणि मुंबई.
हां, हां,
त्यांना फक्त बंगल्यापासून पुण्याहून गाडी आणणार डायरेक्ट बंगल्यापर्यंत जायचं रिंग रोडनी, अजिबात खड्डा नाही.
हां,
त्यांना गल्ली बोळातनं फिरवायला हवा की विरोधकांना गल्ली बोळातनं फिरवायला हवा, मग कळेल ह्यांना खड्डे.
हां, हां,
ते पुण्याहून आले डायरेक्ट बंगल्यात जायचं, गाडीला खड्डा नको काय नको.
हां,
हा, सर्वसामान्य जनतेचे बघा मनके गेले लोकांचे परत खड्ड्याने.
हां,
हा, तिथली घाण निघली का ह्यांना?
हां, हां,
ज्यावेळेस रणजितदादा खासदार होते त्यावेळेस घाण काढली सगळी, बघितले का तुम्ही?
हां, हां, हां,
जनतेने बघितलंय, मी सांगण्याची जनतेने बघितलंय. पाण्याचं ड्रेनेज काढलंय बरोबर, बरोबर दादाच्या काळात आले ते, यांच्या काळात आलं नाही.
हां, हं,
त्याचा दादांनी निधी आणलाय तेव्हा ती ड्रेनेज नदी साफ झाली, स्वच्छ झाली.
हां,
यांनी 35 वर्षात कधी नदीतली घाण काढली का? नदीत बघाय तरी आले का कधी?
हं.
हा, पुलाचं काम, 2 पुलाचं काम केलं म्हणजे सगळं होत नसतं.